नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता आजपासून राज्यातील या भागात 100% वाढणार पावसाचा जोर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता आजपासून राज्यातील या भागात 100% वाढणार पावसाचा जोर. मग आजपासून राज्यातील कोणत्या भागात वाढणार पावसाचा जोर, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता आजपासून राज्यातील या भागात 100% वाढणार पावसाचा जोर. मग आजपासून राज्यातील कोणत्या भागात वाढणार पावसाचा जोर? आजपासून वाढलेला हा जो पाऊस आहे काय तो आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, वाडी वस्तीवर, शेत शिवारात या ठिकाणी कोसळणार. या पावसामुळे आमची धरणं भरणार काय? मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रातील ज्या भागात आणखीन म्हणावा तसा पाऊस झाला नाही तेथील कास्तकार बांधव विचारत आहेत का या पावसाने आमच्या धरित्रीची तहान भागणार आहे काय? तर लक्षात घ्या मित्रांनो, आनंदाची वार्ता आहे की मध्य भारतामध्ये पुन्हा एकदा कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाले. यामुळे अरबी समुद्रातील असणारी जी काय आर्द्रता आहे आणि बंगालच्या उपसागरातील जी काही आर्द्रता आहे ती मध्य भारताच्या दिशेनं आकृष्ट होत आहे आणि त्यामुळे कुठेतरी आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण दिसते. तरी देखील आपल्याला हलक्या स्वरूपाचा ते मध्यम स्वरूपाचा पाऊस संपूर्ण राज्यात दिसेल. पाऊस हा सगळीकडे वाढणार, परंतु असा काही भाग आहे की जिथं पाऊस हा आजपासून मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मग हा कोणता भाग आहे, कोणते जिल्हे आहेत की जिथं आजपासून पाऊस हा जोरदार पडणार आहे, जोरदार एंट्री मारणारी या जिल्ह्यांची आता नावं आपण या ठिकाणी बघूया.
तर बघा मित्रांनो, खास करून कोकण विभागामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे आणि पालघर या ठिकाणी पाऊस हा चांगल्यापैकी बरसणार आहे. त्यानंतर पाऊस हा सर्वाधिक कोसळणार आहे पूर्व विदर्भात, जिथं चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया हे महत्त्वाचे 4 जिल्हे येतात. त्यानंतर हा पाऊस कोसळणार आहे आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि संभाजीनगरचा काही भाग व जालन्यात सुद्धा काही ठिकाणी पाऊस हा जोरदार होण्याची शक्यता दिसत आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्राकडे आलो तर आपल्याला खास करून सातारा, कोल्हापूर आणि त्यासोबत पुण्यातील घाटमाथ्याच्या एरियावरती पाऊस अधिक कोसळताना दिसणार आहे. उर्वरित जो महाराष्ट्र आहे त्याच्यामध्ये पाऊस कोसळणार नाही अशातला भाग नाहीये, परंतु पाऊस हा तुलनेनं कमी असणार आहे. परंतु मी जे जिल्हे सांगितले इथं पाऊस मध्यम ते जोरदार व कुठं अति जोरदार राहील. बाकी महाराष्ट्रामध्ये पाऊस हा आपल्याला कुठं हलका तर कुठं मध्यम दिसू शकतो, कुठं ढगाळ वातावरण उघडीप सुद्धा राहू शकते. पण एवढं खरे की आजपासून विविध भागामध्ये पाऊस जोर धरणार आहे ही मात्र गोष्ट अटळ. पावसाबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.